नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. नुकताच भारत सरकारने नवीन PAN2.0 संदर्भात घोषणा केली आहे. त्यामुळे तुमचं जुनं पॅन कार्ड चालणार की नवीन पॅन कार्ड काढायला लागणार या संदर्भात अनेक शंका कुशंका विविध लोकांमध्ये निर्माण झाल्या आहेत. या संदर्भात थोडीशी माहिती आपण घेऊया. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी 25 नोव्हेंबर 2024 रोजी पॅन 2 उपक्रम सुरू केल्याची घोषणा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने त्या अगोदरच 1435 कोटी रुपयाच्या PAN2.0 याच्या अंमलबजावणीला मंजुरी दिलेली होती. केंद्र सरकारचा हा उपक्रम DigitalIndia विजनचा एक भाग आहे. या माध्यमातून पॅन आता सरकारी संस्थाद्वारे व्यवस्थापित सर्व डिजिटल प्रणालींमध्ये कॉमन बिझनेस आयडेंटिफायर म्हणून आता काम करणार आहे. PAN2.0 प्रकल्पाअंतर्गत गतिमान QR code सुविधा प्रदान करण्यासाठी विद्यमान प्रणाली पूर्णपणे अपग्रेड करण्यात येणार आहे. आता यानंतर पॅन कार्ड पूर्णपणे पेपरलेस, कागदरहित आणि ऑनलाईन असणार आहे. त्यामुळे 3-4 वेगवेगळ्या कॉमन बिझनेस आयडेंटिफायर्सऐवजी एकच ओळखकर्ता म्हणून आता पॅन गृहीत धरले जाणार असल्यामुळं त्याचं महत्त्व मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं आहे. त्यामुळे आता अनेकांच्या मनात प्रश्न आहे की आता नवीन पॅन कार्डसाठी अर्ज करावा लागेल का, जुना पॅन कार्डचं काय होणार, ते अपडेट होणार का नाही, नव्या पॅन कार्डसाठी पैसे भरावे लागणार आहेत का, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे आणि या सर्व प्रश्नांचं उत्तर नाही असंच आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे पॅन कार्ड धारकाकडे असलेले सध्याचे पॅन कार्ड हे पूर्णतः वैध असणार आहे. तुम्हाला तुमचे पॅन कार्ड अपग्रेड करण्यासाठी पैसे पण देण्याची आता गरज लागणार नाही. पॅनचे अपग्रेडेशन पूर्णपणे मोफत असणार आहे आणि ते तुम्ही ऑर्डर केल्यानंतर तुमच्या घरापर्यंत मोफत वितरित केले जाणार आहे. ज्यांना नवीन कार्ड हवे असेल त्यांनाही ते मोफत मिळणार आहे असे आता स्पष्ट करण्यात आलं आहे. नवीन कार्डवर पूर्वीप्रमाणेच QR code असणार आहे. तथापि हा पूर्वीच्या QR कोडच्या मानाने अतिशय गतिमान असणार आहे. याचा अर्थ करदात्याच्या बदलाच्या ताज्या नोंदी तो ग्रहण करून ठेवणार आहे. नव्या पॅन कार्डमध्ये आधीसारखंच तुमचं नाव बदलता येईल, पत्ता बदलता येईल किंवा धारक इवन तुमचा वैयक्तिक फोटोसुद्धा बदलू शकतो.
QR code scan करून अंतर्भूत माहितीची आता थेट पडताळणी देखील करू शकतो. QR कोडमध्ये नाव, जन्मतारीख, पॅन क्रमांक आणि इतर तपशील एन्क्रिप्टेड स्वरूपात असल्यामुळं ते अधिक बोलके ठरणार आहेत. QR कोडमुळे पूर्वीसारखीच सुरक्षितता राहणार आहे हे सांगणे न लगे. त्यामुळं गैरप्रकार रोखण्यासाठी किंबहुना त्याला आळा घालण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. QR कोडमध्ये नकली पॅन कार्ड बनवण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. मोबाईल ॲप किंवा पोर्टलद्वारे QR code scan करून कोणालाही ताबडतोब लगेच माहिती मिळवता येऊ शकेल. सध्या 78 कोटी पॅन आहेत, तर 73.28 लाख टॅन जारी केलेले आहेत. त्यामुळे सध्या देशातील प्रत्येकजण जुने पॅन कार्ड वापरत आहे असं म्हणल्यास गैर होणार नाही. 1972 सालापासून 139A अंतर्गत देशात फिजिकल पॅन कार्ड जारी केले जात आहे. सध्या देशात 78 कोटीहून अधिक पॅन कार्ड जारी करण्यात आलेले आहेत. त्यातले 98% पॅन हे व्यक्तींना देण्यात आले आहेत. पॅनमधील क्रमांक हा 10 अंकी अल्फान्यूमरिक ओळखीचा असून त्याला पुरावा म्हणून मानण्यात येतो आणि तो प्राप्तिकर विभागाकडनं जारी केला जातो. तो पॅन क्रमांकाद्वारे प्राप्तिकर विभाग कोणत्याही व्यक्तीच्या ऑनलाईन किंवा आर्थिक व्यवहारावर करडी नजर ठेवून असतो. नवीन 2.0 पॅनचे फायदे. पॅन 2.0मध्ये उपक्रमासह सरकार आता जलद सेवा आणि कार्यक्षमतेसह करदात्यांच्या अनुभवात सुधारणा करू इच्छित आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून करदात्यांची नोंदणी आणि सेवा आता जलद प्रक्रियेसाठी सहज उपलब्ध होणार आहे. याशिवाय नवीन पॅन 2.0मध्ये सर्व प्रणालीमध्ये एकत्रित माहितीसाठी एकमेव ठिकाण म्हणून कार्य करणार आहे. तसेच ही कागदविरहित प्रणाली असल्यामुळं नवीन PAN 2.0 cost optimized infrastructure offer करेल, जे इको फ्रेंडली पण असणार आहे. असा बहुविध असणारा हा नवीन पॅन 2.0 कार्यक्रम करदात्यांना फायदेशीर ठरणार आहे हे कोणी सांगायला कोणा अर्थतज्ञाची गरज नाही. नमस्कार. माझा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.